संगीत जगतमधील ध्रुवतारा म्हटली जाणारी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित स्वर्गीय लता मंगेशकरला पुलगाव येथील सेंट जॉय हायस्कूलमधील स्वरांजली कार्यक्रम आयोजित करून लता मंगेशकरच्या जुन्या आठवणींना उजाळा देत जुन्या गीतवर विविध वेशभूषा धारण करून डान्स करून श्रद्धांजली वाहण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वार्षिक महोत्सवानिमित्त आयोजित होणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन सेंट जॉन स्कूलच्या प्रांगणामध्ये विशिष्ट पंडॉल उभारून करण्यात आले.
डफली डफली बजा, डफली बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में. पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं.
या कार्यक्रमाचे उद्घाटन विश्वप्रसिद्ध जलतरंग वादक पंडित मिलिंद तुळणकरच्या हस्ते संस्थेचे अध्यक्ष प्रीती बोरसे व प्रेम बोरसे, चंद्रशेखर इंगळे, सविता इंगळे यांच्या विशेष उपस्थितीमध्ये करण्यात आले. 2 दिवस सतत चालणाऱ्या या सांस्कृतिक कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सेंट जॉन स्कूलमधील प्राचार्य संतोष यादव, उपप्राचार्य आरती कुलझटकर आणि सर्व शिक्षक वर्ग व कर्मचारी वर्गाचे अथक प्रयत्न केले. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.
कोई लड़की है जब वो हंसती है, कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छन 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 छन.
कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छनक छनक छुम छुम. कोई.